मान्यवरांचं स्वागत केलं जातंय. चालू करा सामना. चला मैदानावरती जाऊया, प्रेम पाटील यांचा आवाज ऐकूया.
वैष्णव NHAVA express ज्याला म्हटलं जात आहे ती गोलंदाजी होताना दिसतोय. तर फलंदाजीसाठी साहिल आणि अभिजित गावण. सामन्याला सुरुवात होतोय. षटकातील पहिला चेंडू आणि पहिला चेंडू मला वाटतंय झेल होतोय की काय पाहायचं आहे. जातोय चेंडू थर्डमॅन क्षेत्रात, 1 बॉल 2 बॉल, फटखणीत असा चौकार येतोय. What start for inning. तोय स्वतःचा आणि संघाचं 4 या धावसंख्येवर साहिल खेळताना दिसतोय. पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवर एक बॅटची वरची कड घेतली होती, सरळ चेंडू थर्डमॅन च्या क्षेत्रामध्ये खणखणीत अशा चौकाराच्या साह्याने 4 धावा देत संघाची सुरुवात होताना दिसतोय. वैष्णव गोलंदाजी मार्कवर, रेटम ओव्हरचा मारा, पॅव्हेलियन एंडच्या बाजूने गोलंदाजी करताना दिसतोय. काय गोलंदाजी करावी लागेल तर फलंदाजी सुद्धा करावी लागेल. फायनलचा हा सामना. षटकातील पुढचा चेंडू साहिलसाठी, हा चेंडू भिरकावून दिलेला आहे. चेंडू येतोय, झेल होतोय की काय पाहायचं आहे. साधा सोपा झेल दुसऱ्या चेंडूवर कमबॅक करताना दिसतोय. 4 या धावसंख्येवर साहिल बाद होताना दिसतोय. गोवठणे संघाला हा हादरा. श्रेयस यांनी लॉंग ऑफच्या क्षेत्रात सुंदर असा झेल पकडलेला आहे. काय कमबॅक करताना दिसतो. पहिला चेंडूवर खणखणीत असा चौकार, दुसऱ्या चेंडूवर कमबॅक करताना एक सफलता. आक्रमक असं साहिल परततोय तंबूमध्ये. नवीन फलंदाज येताना दिसतोय, निशांत वर्तक येताना दिसतोय. निशांत येताना दिसतोय, स्ट्राईक करत जाताना दिसतोय. तर वैष्णव आपल्या गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ओव्हरचा मारा घेऊन 10-12 पावलांचा रनअप घेऊन सज्ज आहे. गोवठणे एंड काढून गोलंदाजी करताना दिसतोय. NHAVA versus GOVTHNE यांच्या दरम्यानचा हा अंतिम फायनलचा सामना इथं होताना दिसतोय. काय दर्दी प्रेक्षक जमलेला आहे इथे. अप्रतिम अशी जवळजवळ 1000-2000च्या दर्दी प्रेक्षकांनी हा सामना इथं पाहायला मिळतोय. षटकातील पुढचा चेंडू, हा चेंडू खेळला जातोय मिड विकेटच्या दिशेने चेंडू येतोय, तिथं फील्ड केला जातोय. एक धाव तर सहजरित्या काढतोय, स्वतःचं खातं उघडतोय, संघाला नेऊन ठेवतोय. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 1 बाद 5 अशी सुरुवात करताना दिसतोय. गोवठणे वर्सेस NATRAJ NHAVA यांच्या दरम्यानचा हा सामना, फायनलचा अंतिम सामना.
यजमान संघ आणि एक मेजबान संघ अशा पद्धतीचा हा सामना होताना दिसतोय. षटकातील पुढचा चेंडू वैष्णव याचा नावा एक्सप्रेस ज्याला संबोधलं जात आहे तोच वैष्णव गोलंदाजी मार्कवर सुरुवात करताना दिसतोय. 7-8 पावलांचा रनअप घेऊन अभिजित साठी गोलंदाजी करेल. हा चेंडू अभिजित साठी एक लोअर फुल टॉस लेग स्टंपच्या बाहेरून जाणारा चेंडू. पंच हात फेवलातात, अवांतर असण्याचा इशारा करतात. एक या धावसंख्येने संघ मात्र पुढे सरसावताना दिसतोय. 6 धावा धाव फलकावर, 1 बाद 6. एक मात्र फलंदाज बाद झाला साहिल. तंबूमध्ये विसावा घेताना दिसतोय मित्रांनो आपल्याला. षटकातील चौथ्या चेंडूची फेकी करण्यासाठी वैष्णव येताना दिसतोय. तर अभिजित पाहायचं आहे ज्याला आपलं स्वतःचं खातं उघडायचं आहे. राईट ओव्हरचा मारा पॅव्हेलियन एंडच्या बाजूने अभिजित साठी हा चेंडू येतोय. स्ट्रेट ड्राईव्ह पद्धतीने खेळताना दिसतोय. एक बाउन्स चेंडू फील्ड केला जातोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न असणार आहे. पाहायचा आहे दुसरी धाव होतोय की काय. पंचांचा इशारा होत येतोय. तिसऱ्या पंचांची मागणी केलेली आहे. एक धाव तर नक्कीच कंप्लीट झालेली आहे. डिसिजन पेंडिंग आहे. इथं पाहिलं जातोय काय होतोय, आपल्या क्रीजमध्ये येतोय किंवा नाही. येस, आवट बाद होताना दिसतोय निशांत. तिसऱ्या पंचांचा इशारा येतोय. निशांत बाद होताना दिसतोय. दुसरी धावसंख्या उभारताना निशांत परतताना दिसतोय. दुसरा हादरा देताना दिसतोय गोवठणे संघाला रनआउटच्या स्वरूपात. धावसंख्या मात्र सरसावत आहे 7. 2 बाद 7 अशी धावसंख्या. नवीन फलंदाज हळूहळू क्रीजमध्ये जाताना दिसतोय रोहित. आक्रमक रोहित नक्कीच अगोदरच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं असेल जेव्हा आवरे संघासमोर कमी धावसंख्या होती तेव्हा याच खेळाडूने बॅक टू बॅक 2 सिक्सेस मारले होतं आणि एक सन्मानजनक स्कोर उभारला होता गोवठणे संघासाठी. तोच रोहित क्रीजवर येताना दिसतो नॉन स्ट्राईक एंडला. रोहित पाटील येताना दिसतोय. तर वैष्णव गोलंदाजी मार्कवर पवेलियन एंडच्या बाजूने गोलंदाजी करतोय. पाहायचंय कशा पद्धतीची गोलंदाजी होतोय अभिजितसाठी. हा चेंडू मला वाटतं उंची दिलेला चेंडू. पंचांचा इशारा येतोय, नो बॉलचा इशारा येतोय. नक्कीच फ्री हिट असणार आहे. नो बॉल फ्री हिट अशा पद्धतीने एक या धावसंख्येने संघ मात्र पुढे सरसावतोय. 8 धावा धाव फलकावर, 2 बाद 8.
षटकातील पुढचा चेंडू वैष्णव याचा पाहायचा आहे. 8 धावा धाव फलकावर झालेल्या आहेत. षटकातील पुढचा चेंडू राईट आर्म ओव्हरचा मारा सज्ज आहे, वैष्णव सज्ज आहे, अभिजित सज्ज आहे. अभिजितसाठी हा चेंडू खेळून काढलाय. चेंडू येतोय, मला वाटतंय मिड ऑफ, शॉर्ट मिड ऑफच्या क्षेत्रात चेंडू फील्ड केला जातोय. एक धाव सहजरित्या दुसऱ्या धावामध्ये कन्वर्ट करतात. काय रनिंग बिटवीन विकेटमध्ये पाहायला मिळतोय. 2 धाव संख्येने संघ मात्र पुढे सरसावताना दिसतोय आपल्याला. 10 धावा धाव फलकावर येताना दिसतोय. शेवटचा चेंडू प्रगतीपथावर षटकातील वैष्णव काय गोलंदाजी आतापर्यंत केली. एक चौकार येऊन सुद्धा 2 अवांतर चेंडू येऊन सुद्धा फक्त 10 धावा 5 चेंडूमध्ये आणि 2 सफलता महत्वपूर्ण मिळवण्यात यश मिळवलेलं आहे. वैष्णव गोलंदाजी मार्कवर शेवटचा चेंडू आपल्या षटकातील. हा चेंडू फुलटॉस पद्धतीचा चेंडू कार्पेटच्या साईड मिड विकेटच्या दिशेने खेळून काढलाय. फील्ड होतोय. एक धाव तर सहजरित्या पळून काढले, दुसऱ्या धावाचा प्रयत्न असणार. पाहूयात, फेकी येतोय, फेकी येतोय. तोपर्यंत 2 धावा सहजरित्या पळून काढतात दोन्ही फलंदाज. पुन्हा एकदा काय रनिंग पाहायला मिळतोय. 2 या धावसंख्येने संघ पुढे सरसावताना दिसतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 12 धावा धाव फलकावर पाहायला मिळतात. अंतिम सामना, फायनलचा हा सामना, ओम साई ग्रुप पुरस्कृत गोवा गोवठणे क्रिकेट चषकाचा हा अंतिम सामना पाहायला मिळतोय आपल्याला. NHAVA vs GOVTHNE यांच्या दरम्यान. उशिरा आलेले क्रिकेट रसिकांना सांगू इच्छितोय की नाणेफेकी जिंकून प्रथम फलंदाजी करताना दिसतोय गोवठणे संघ. तर गोलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं NHAVA संघाला. एक षटकाचा सामना संपलेला आहे. एक षटकाच्या समाप्तीनंतर 12 धावा 2 बाद, 12 धावा धाव फलकावर 2 फलंदाज बाद झाले. सलामीला आलेला साहिल वन डाऊन बॅट्समन निशांत रनआउटच्या स्वरूपात बाद होऊन तंबूमध्ये विसावा घेतात. मित्रांनो, दुसरं षटक घेऊन येताना दिसतोय रोहन. रोहन येताना दिसतोय. तर फलंदाज खेळण्यासाठी सज्ज आहे रोहित आणि अभिजित. अभिजित काय आज फलंदाजी केली, नेत्रदीपक अशी फलंदाजी करताना लगातार 2 सामन्यांमध्ये 2 अर्धशतक झलकवणारा हा खेळाडू नॉन स्ट्रायकिंगला खेळतोय. तर रोहित ज्याने अगोदरच्या सामन्यामध्ये कुठंतरी धावसंख्येचा ओघ कमी होता, त्यावेळी शेवटच्या 2 चेंडूवर 2 गगनचुंबी षटकार आणले होते. पाहायचंय रोहन गोलंदाजी मार्कवर. हा चेंडू ब्लॉक हॉल पद्धतीचा चेंडू, यॉर्कट पद्धतीचा चेंडू टाकला होता. एक धावसंख्येने संघ पुढे सरसावताना दिसतोय. एक षटक एक चेंडूच्या समाप्तीनंतर 2 बाद 11 धावा धाव फलकावर, 13 धावा, सॉरी 13 धावा धाव फलकावर होताना दिसतात. रोहन काय गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू क्रिकेटमधलं ब्रह्मास्त्र टाकताना दिसला आपल्याला. षटकातील दुसरा चेंडू रोहन याचा राईट आर्म ओव्हरचा मारा. हा चेंडू पुन्हा एकदा कार्पेटच्या साईड मिड विकेटच्या दिशेने चेंडू फील्ड केला जातोय. एक धाव सहजरित्या, दुसऱ्या धावाचा प्रयत्न रोहितला वाटत होतं दुसरी धाव होईल, परंतु नाही. अनिकेत यांनी नकार दिला. एक धाव संख्येनं धावसंख्येत भर 14 धावा धाव फलकावर. एक षटक 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 2 बाद 14 धावसंख्या धाव फलकावर होताना दिसतोय आपल्याला.
रोहन काय गोलंदाजी करतोय. आतापर्यंत 2 चेंडू अप्रतिम असे 2 चेंडू एकेरी धाव आली. षटकातील पुढचा चेंडू राईट आर्म ओव्हरचा मारा करताना दिसतोय. हा चेंडू पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू, आता मात्र लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू येतोय, फील्ड केला जातोय. क्षेत्ररक्षण सुद्धा अप्रतिम होताना दिसतोय. काय क्षेत्ररक्षण आणि काय गोलंदाजी होताना दिसतोय. रोहन याच्या माध्यमातून जखडून ठेवलेला आहे गोवठणेच्या या दोन्ही आक्रमक खेळाडूंना. धावसंख्या 15 धाव फलकावर. पुन्हा एकदा रोहन गोलंदाजी मार्कवर. हा चेंडू काय चेंडू टाकलेला आहे, अप्रतिम असा चेंडू, काय गोलंदाजी होताना दिसतोय. गोलंदाजी आवडली असेल तर नक्की जोरदार टाळ्या होत्या या रोहनसाठी. आतापर्यंत 4 चेंडू आणि 4 चेंडू एकाच लाईनवर, काय गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. 4 चेंडू 3 धावा अशा पद्धतीने आतापर्यंत धाव इथं षटक फेकलेला आहे. षटकातील 2 चेंडू फक्त शिल्लक आहेत. हा चेंडू पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू, अक्षरशः अप्रतिम गोलंदाजी केलेली आहे. ह्या गोलंदाजी नावाच्या रोहन याने. फायनलचा हा सामना आणि फायनलच्या सामनामध्ये आत्मविश्वास एकदम उंचावलेला हा खेळाडू आणि काय गोलंदाजी ठरतोय, अप्रतिम अशी गोलंदाजी. शेवटचा चेंडू या इनिंगमधील धावसंख्या झालेली आहे 16. पाहायचं आहे या चेंडूवर काय येतोय, काय टार्गेट सेट करतोय गोवठणे संघ. हा चेंडू फुलटॉस पद्धतीचा चेंडू येतोय, लॉंग ऑफच्या कव्हरच्या मध्ये क्षेत्ररक्षण नाही. एक धाव 2 धाव तर पळून काढले, तिसरी धावचा प्रयत्न पाहायचा आहे आणि रनआउटच्या स्वरूपात इथं बाद होताना दिसतोय. 2 धावा मात्र सहजरित्या पळून काढतात. 2 धावसंख्येने संघ पुढे सरसावतोय. 18 धावा आणि 19 धावांचं विजय उद्दिष्ट ठेवलेलं आहे. गोवठणे संघाला विनंती आहे लगेचच क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. सूर्य अस्ताला गेलेलाच आहे, अंधार थोडा काही क्षणातच.
धन्यवाद प्रेम पाटील, सुंदर आवाज आपण ऐकलात. तत्पूर्वी जाऊया मंचावरती. आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणे आपलं आद्य कर्तव्य आहे, म्हणून स्वागत केलं जाईल या मंचावरती. खऱ्या अर्थानं पागोटे ग्रामपंचायतीवरती ज्यांची सरपंच म्हणून निवड झाली असे माननीय कुमार कुणाल अरुण पाटील यांचं इथं स्वागत करण्यासाठी मी सुशांत पाटील यांना विनंती करतोय. आणि आपण जर खऱ्या अर्थाने यांची ओळख करून या गोवठणे गावाशी दिली ना तर सांगू शकतोय की निर्णय पाटील आणि नयन पाटील यांचे निकटवर्तीय असे हे नक्कीच ज्यांना ओळखलं जाईल, ज्यांची ओळख आहे त्यांच्या समवेत आपण पाहू शकताय इथं नक्कीच अरुण पाटील हे त्यांचे वडील सुद्धा इथं आलेले आहेत, नक्कीच त्यांचं सुद्धा स्वागत केलं जाईल. सुशांत पाटील यांना विनंती करतोय.
कुणाल पाटील,
महेश, नक्कीच महेश पाटील यांचं सुद्धा इथं स्वागत केलं जाईल.
सरपंच पागोटे.
नक्कीच स्वागत केलं जाते आमच्या या ईश्वर डेकोरेटर्स मंडळाच्या बाजूनं. असा दिव्य दीप्यमान सोहळा इथं सादर केला जातोय. नक्की त्यांच्या समेत आलेले प्रणय पाटील यांचं सुद्धा स्वागत केलं जाईल या स्पर्धेच्या माध्यमातून. चांगली कामगिरी ज्यांच्या माध्यमातून नक्कीच आपल्या गावासाठी होत असते असे माननीय कुमार कुणाल अरुण पाटील यांचं नक्कीच या स्पर्धेमध्ये आगमन होता क्षणी आमच्या या मंडप डेकोरेशननी नक्कीच त्यांचं स्वागत केलं. तदनंतर आमच्या या ओमसाई ग्रुपनं त्यांचा भव्य दिव्य असं स्वागत आपल्याला पाहायला मिळालं आहे. तदनंतर त्यांच्या सोबत असलेले हे नेहमी ज्यांच्या सोबत आपण ज्याला पाहू शकताय असे हे त्यांचे निकटवर्तीय नक्की त्यांचं सुद्धा स्वागत केलं जातोय. आपण पाहतोय चांगल्या रीतीने इथं स्वागताचा कार्यक्रम होताना दिसतोय. धन्यवाद दादा, आपण आपला वेळ देऊन इथं वेळेवर उपस्थित राहिला त्याबद्दल आपले मनापासून आम्ही आभारी आहोत. तर जाऊया पुन्हा एकदा उत्तरार्धाकडे. खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा फायनल डेज आपण पाहतोय. NHAVA विपक्ष MOOR 11 GOVTHNE. खऱ्या अर्थाने ही स्पर्धा गोवठणे नगरीमध्ये भरवली गेली आणि या आपण पाहू शकताय नगरीमध्ये आलेल्या सर्व तमाम रसिक प्रेक्षकांचं
मनीष आणि रोहन अशी सलामीची जोडी.
पुन्हा एकदा आपण सांगू शकतोय की ते समोरच्या बॅनर जवळ जे प्रेक्षक बसले त्यांना विनंती आहे की आपला पाय पाठीमागे घ्या. इथं कॅमेरे चालू आहेत. नक्कीच स्पर्धा मानाची आहे, स्पर्धा आहे उरणच्या मानाची नक्कीच, आणि ती भरवली गेली गोवठणे नगरीमध्ये.
पाहायचं आहे 12 चेंडू आणि 19 धावा पहिला नंबरसाठी. षटकातील पहिला चेंडू निशांत धावायला सुरुवात करतोय. मनीषसाठी हा पहिला चेंडू भिरकावून दिलाय. That's a massive hit. काय सुरुवात केली. What a hit, what a hit, what a success.
या ग्रुपचा चषक ठेवलाय हो मानाचा, मयूर पाटील गोवा गोवठणे चषक ठेवलाय हो मानाचा.
काय तडाखे बंद सुरुवात होतोय. 19 धावांचं आव्हान आणि पहिला चेंडूवर ओव्हर मिड विकेटच्या वरून हा दणदणत हुआ षटकार येताना दिसतोय आपल्याला. Manish on a fire. Nishant गोलंदाजी मार्कवर, राईट आर्म ओव्हरचा मारा पवेलियन एंडच्या बाजूने मनीषाची गोलंदाजी करतोय. हा चेंडू पुन्हा एकदा लोअर फुलटॉस पद्धतीचा चेंडू लॉंगॉनच्या दिशेने येतोय, फील्ड केला जातोय. एक धावसंख्येने संघ मात्र पुढे सरसावताना दिसतोय. 2 चेंडू 7 धावा. रोहन स्ट्राईक घेताना दिसतोय, तर गोलंदाजी मार्कवर निशांत. निशांत याला गोलंदाजी करावी लागेल, अप्रतिम गोलंदाजी जर हा सामना जिंकायचा असेल. षटकातील पुढचा चेंडू रोहनसाठी. हा चेंडू पुन्हा एकदा लॉंगॉनच्या दिशेने. रोहन स्वतःचं खातं उघडतोय, संघाला नेऊन ठेवतोय. 3 चेंडूच्या समाप्तीनंतर 8 धावा धाव फलकावर, बिनबाद 8 अशी सुरुवात करताना दिसतोय. असं चोख प्रत्युत्तर देताना दिसतोय NHAVA संघ. 8 धावा धाव फलकावर.
मनीष 7 धावांशी खेळताना दिसतोय. षटकातील पुढचा चेंडू मनीषसाठी. हा चेंडू भिरकावून दिला. चेंडू येतोय डीप लॉंगच्या रिजन मध्ये. What a hit into the crowd. Six six success. 14 धावा झालेल्या आहेत. काय इनिंग खेळतोय. लवकर सामना उरकायचा असेल मला वाटते मनीष याला, कारण 13 या धावसंख्येत not out पद्धतीने खेळतोय. 14 धावा धाव फलकावर, फक्त 19 धावांचं आव्हान आहे. आणि काय भेदक, तुफानी, आक्रमक आणि अप्रतिम खेळी करताना दिसतोय हा मनीष. षटकातील पुढचा चेंडू, हा चेंडू खेळून काढलेला आहे डीप फाईन लेग क्षेत्रात. Use it. What inning, what first number for Nhava Sheva.